सुमारे दोनशे वर्षापूर्वीचा काळ. तेव्हाच्या काळात स्त्रियांना उंबरठा ओलांडणे शक्य नव्हते. सर्व सूत्रे पुरुषांच्या हातात होती. पुरुष प्रधान संस्कृती होती. अशा वेळी एका खेडेगावात, तेही बहुजन समाजात जन्मलेली अहिल्यामाई पुढे राजकर्ते झाले. होळकर संस्थानाचे प्रमुख बनले. त्यांनी स्वतःच्या कर्तव्यगारीने भारतभर स्वतंत्र ठसा उमटविला. स्वतःच्या वाट्याला आलेला जीवलगांचा वियोगाचे प्रचंड दुःख सहन केले आणि इतरांच्या सुखासाठी सतत कार्यरत राहिल्या. असंख्य संकटांना हिमतीने तोंड दिले. राजसत्ता ही लोकांच्या कल्याणासाठी असते ही त्यांनी उचललेले पाऊल ध्यानात घेतले म्हणजे त्यांचे असामान्य कर्तृत्व लक्षात येईल. अशा अहिल्याबाई होळकर यांची जयंती फक्त धनगर समाजाने केलं पाहिजे काय, हे आपण आज अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती निमित्तानं विचार केलं पाहिजे मित्र. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great, Elizabeth, Margaret असे म्हणले आहे. थोडक्यात अहिल्याबाई होळकर यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गरेट यांच्याशी एकत्रित केले आहे. त्याने म्हणाले आहे की ज्या वेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सर्वप्रथम लिहिले जाईल. मल्हारराव होळकरांच्या त्या सून होते. अहिल्यादेवीचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन सतराशे चौपन्न मध्ये कुमेरच्या लढाईत धारातीर्थ पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हाररावांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. बारा वर्षानंतर मल्हारराव होळकर हेही मृत्यू पावले. त्यानंतर अहिल्याबाई मराठा साम्राज्याचे माळव प्रांताचा कारभार बघू लागल्या. त्या लढाईत अहिल्यादेवी स्वतः सैन्याचे नेतृत्व करीत होत्या. पुढे त्यांनी तुकोजीराव होळकर यांची सेनापती म्हणून नेमणूक केली.
अहिल्यादेवींनी जनतेच्या रयतेच्या काळजीपोटी अनेक गोष्टी केल्या. त्यांनी अनेक विधवांना पतीची मिळकत त्यांच्यापाशीच ठेवण्यात मदत केली. अहिल्यादेवींच्या राज्यात कोणीही विधवा मुलाला दत्तक घेऊ शकत असे. एकदा त्यांच्या एका मंत्र्याने लाच घेतल्याशिवाय दत्तक घेण्याचा मंजुरीस नकार दिला, तेव्हा अहिल्यादेवींनी दत्तक विधानाचा कार्यक्रम स्वतः प्रायोजित करून रीतसर कपडे व दागिन्यांचा आहेर दिला. अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये इंदुरातील नागरिकांनी त्यांच्या नावाने एक पुरस्कार सुरू केला. तो दरवर्षी जनतेचे विशेष काम करणाऱ्यास दिला जातो. भारताच्या पंतप्रधानांनी पहिल्या वर्षी तो पुरस्कार नानाजी देशमुखांना दिला. अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणार्थ इंदूर येथील विश्वविद्यालयास त्यांचे नाव दिले आहे. तसेच त्यांच्या नावाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ हे एक विद्यापीठ सोलापूरला आहे. मित्र, महेश्वर येथील अहिल्यादेवींची राजधानी ही जणू काव्य, संगीत, कला व उद्योग यांची संस्थाच होती. महाराष्ट्रातील प्रसिद्ध मराठी कवी मोरोपंत शाहीर अनंत फंदी यांना अहिल्याबाईंनी आश्रय दिला. कामगारांना व मूर्तिकारांना व कलाकारांना त्यांच्या राजधानीत सन्मान व वेतन मिळत असे. त्यांनी महेश्वर शहरात एक कपड्याची गिरणी पण सुरू केली होती. एकोणीसाव्या व विसाव्या शतकातील भारतीय, इंग्रजी व अमेरिकन इतिहासकार हे मान्य करतात की अहिल्यादेवी होळकरांस माळव व महाराष्ट्रात त्या काळी व आताही संतांचा सन्मान दिला जातो. राजकारणातील बारकावे व तत्व, व्यवहारिक नीती, नियम व सूत्रे, आपल्या देशाची राजकीय, सामाजिक, भौगोलिक स्थिती, रणांगणावरील आखाडे व अडचणी आणि बारकावे समजून घेतले. मल्हारराव यांच्या गैरहजेरीत सर्व कारभार करण्यात त्या पारंगत झाल्या. ज्या काळी दळणवळणाची साधने फारच कमी होती किंवा नव्हती अशी परिस्थिती होती, अशा खडतर काळात त्यांनी भारतातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी व राज्यात मंदिरे, धर्मशाळा, तलाव, विहिरी, पानपोई, घाट अशी अनेक समाज उपयोगी कामे केली. आज ही वास्तुशिल्पे व त्यांनी उभारलेले स्थापत्य कला मातोश्रींच्या भव्य कार्याचे साक्ष देत उभी आहेत.
वास्तुशिल्प व बांधकाम केल्यामुळे कारागिरांची कला जोपासून संस्कृतीचा वारसा तर जपलाच, पण त्याचबरोबर गोरगरीब जनतेच्या हाताला काम मिळवून दिले. त्यांच्या कामगिरीचा हा दुहेरी बाणा निश्चितच अभिमानास्पद आहे मित्रो. ज्याप्रमाणे अहिल्यादेवी लोककल्याण आणि समाज सुधारणा करीत, त्याचप्रमाणे लोकांमध्ये समानता आणण्याचं काम करीत अहिल्यादेवींनी आपल्या सैन्यामध्ये पुरुषांना संधी देत त्याचप्रमाणे महिलांनाही संधी मिळत आणि म्हणूनच अहिल्यादेवींनी सैन्यामध्ये महिलाचीही एक मोठी तुकडी खास सामावून घेतली आणि म्हणूनच अहिल्यादेवींना समान न्याय करणाऱ्या न्यायदेवता म्हणून अहिल्यादेवींना ओळखलं जातं. शेतकरी सुखी तर जग सुखी या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या जाचक करातून मुक्त केले. अनेक ठिकाणी तलाव व विहिरी बांधल्या. शेतकऱ्यांना गोपालनाचे महत्त्व पटवून प्रजेला गायी देऊन मोठ्या प्रमाणात गोपालन घडवून आणले मित्र. मातोश्रींची लोककल्याणाची कीर्ती ख्याती ऐकून अनेक विद्वान लोक त्यांची भेट घेण्यास येत असत आणि नंतर त्या ठिकाणीच राहत असत. अनेक विषयांचे विद्वान, शास्त्री पंडित, व्याकरणकार, कीर्तनकार, ज्योतिषी, वैद्य, हकीम यांनाही त्या मुद्दाम बोलावून घेऊन त्यांना त्या राजश्रय देत असत. महेश्वर नगरीत वास्तव करीत होते, म्हणूनच महेश्वर नगरी त्या काळी संस्कृती, विद्वान व धर्माचे माहेरघर म्हणून नावारूपाला आली होती. ग्रंथ संपदा निर्मिती छापखान्या नसल्याने त्या काळी धर्माचे तत्वज्ञान जाणून घेण्याकरिता हस्तलिखिते यावरच अवलंबून राहावे लागत होते. हस्तलिखिते लिहिणारे मोठ्या प्रमाणात रकमेची मागणी करत असत. ज्याप्रमाणे हिरा व रत्ने पारखणाऱ्या जवाहिर्याप्रमाणे त्या विद्येचे महत्त्व जाणत असल्याने त्यांच्या मागणीप्रमाणे रक्कम देऊन ग्रंथांची हस्तलिखिते तयार करून विद्वान विद्यार्थ्यांसाठी अनमोल ग्रंथ संपदा करून घेत जतन केली. शाळा काढून विद्या प्रसाराचे काम त्यांनी त्या काळामध्ये केलेले आहे मित्र. या काळात सती जाण्याची मोठी रूढी व परंपरा होती. सती गेल्याने पुण्य व न गेल्याने पाप असा समज समाजामध्ये रूढ होता.
या परंपरेला छेद देण्याचं काम मल्हाररावजी होळकरांच्या साहाय्याने माता अहिल्यादेवी होळकरांनी केले होते. कालांतराने अठराशे एकोणतीस साली राजाराम मोहन राय यांच्या प्रयत्नामुळे सतीची अनिष्ट चाल कायद्याने बंद करण्यात आली. यावरून अहिल्याबाई होळकर यांच्या दूरदृष्टीतेचे प्रचित आपणास होत येते. अहिल्यादेवी होळकरांनी केलेल्या बांधकामांची यादी आहे. काशी, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, कांची, अवंती, द्वारका, बद्रीकेदार, रामेश्वर व जगन्नाथ वगैरे. अहिल्यादेवीस सावकार, व्यापारी, शेतकरी इत्यादी आर्थिकदृष्ट्या सुदृढ झालेले बघून आनंद होत असे, परंतु त्यांनी त्यांच्यावर आपला अधिकार असल्याचे कधीच जाणून दिले नाही. मित्र, चोर व दरोडेखोर यांचे मत परिवर्तन करण्याचं काम त्यांनी त्या काळी केलेलं होता. त्या काळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व प्रजेची चोर, दरोडेखोर व भिल्ल लूटमार करीत असत. अशा लुटारू लोकांना ठिंगळे सरदारामार्फत सैन्यात सामील करून पाळीव व पशु, गाई, म्हशी आणि शेतजमीन दिल्या व त्यांचे मत परिवर्तन केले. ते लोक शेती करू लागले, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटला. भिल्ल लोकांना भिलकवाडी कर देण्याची परवानगी दिली. एवढे करूनही प्रजेला त्रस्त करणाऱ्या त्या लोकांना त्यांनी तोफेच्या तोंडी देऊन एक प्रकारचा दरारा निर्माण केला होता. अहिल्याबाई होळकर यांच्या न्यायप्रियतेची ख्याती सर्व दूर पसरली होती. सर्वांना समान न्याय त्यांचा बाणा होता. त्यांच्या संस्थानाचा सुभेदार तुकोजी होळकर यांच्या मुलाने प्रजेला त्रास दिला म्हणून त्याला तुरुंगात डांबले. अहिल्यादेवीच्या सर्वांना समान न्याय या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा प्रभावित होते. मित्र, महेश्वर येथे पाठशाळा सुरू केले, अन्नछत्र घातली. तशातच त्यांचा नातू तेराव्या वर्षी मरण पावला. आयुष्यभर कोसळलेल्या संकटांनी त्यांचा अंत पाहिला होता. त्यांची प्रकृती बिघडत गेली आणि अखेर तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी त्यांचा निधन झाला. मित्र, अशा महान राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन.